खदान पोलीस स्टेशन हद्दीतील खडकी चांदूर मार्गावरील विद्रुपा नदीच्या पुलावर चांदूर गावचे सरपंच वैभव माहोरे यांना मारहाण करून त्यांना लुटणाऱ्या पाच आरोपींना मंगळवार पंचवीस जून रोजी अटक करण्यात आली आहे. सदर कारवाई खदान पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा चांदूर गावाचे सरपंच वैभव माहोरे अकोला शहरातून नेहमीप्रमाणे त्यांचे कामकाज आटपून त्यांच्या चारचाकी वाहनाने उशिरा रात्री गावात जात असताना यावेळी खडकी चांदूर मार्गावरील विद्रुपा नदीच्या पुलावर काही युवक मद्यप्राशन करीत असताना त्यांना आढळून आले. त्यांनी या युवकांना अटकले असता शाब्दिक बाचाबाची होऊन मारहाण झाली. तसेच त्यांच्या चारचाकी वाहनाची सुद्धा तोडफोड केली. आरोपी युवकांनी सरपंच माहोरे यांना मारहाण करून त्यांच्या गळ्यातील दोन तोळ्याची सोन्याची चेन अंदाजे किंमत एक लाख रुपये तसेच एक मोबाईल फोन किंमत सात हजार रुपये असा एक लाख सात हजार रुपयांचा ऐवज पळवला. या गुन्ह्यातील अर्जुन बिल्लेवार वय सव्वीस वर्ष राहणार मोठी उमरी नेहरू नगर, शुभम कवडे वय एकोणतीस वर्ष राहणार गुलजारपुरा दगडीपूल, अभिषेक मुढे वय एकवीस वर्ष राहणार खडकी, विलास जाधव वय सत्तावीस वर्ष राहणार जिल्हा परिषद कॉलनी खडकी आणि दर्शन बायस्कर वय एकवीस वर्ष राहणार खडकी या आरोपींना अटक केली आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींना न्यायालयात हजर केले असता एकोणतीस जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजानन धंदर, पोलीस अंमलदार संजय वानखडे, विजय चव्हाण, नितीन मगर, विवेक सोनटक्के, रोहित पवार, गणेश डुकरे यांनी केली.
अ, दिनांक चोवीस सहा चोवीस रोजी अ, फिर्यादी वैभव माहोरे जे सरपंच आहेत ग्राम चांदूरला, ते आपल्या राहते घरी रात्री साडे अकरा दरम्यान जात असताना चांदूर गावाच्या अलीकडे असलेल्या पुलावरती अ, चार ते पाच व्यक्तींनी त्यांना अडवून मारहाण केली आणि त्यांच्या गळ्यातील चेन व मोबाईल हिसकावून घेतला. यावरून पोलीस स्टेशनला कलम तीनशे चौऱ्याण्णवचा गुन्हा दाखल झाला होता. त्या गुन्ह्यामध्ये खदान पोलिसांनी एकूण पाच आरोपींना अटक केलेली आहे. त्यामध्ये अ, आरोपी यांना न्यायालयात हजर केले असता अ, त्यांचा तीन दिवसाचा पी सी आर हा प्राप्त झालेला आहे. आरोपीची नावे शुभम नरेंद्र कवडे, अर्जुन बिल्लेवार, विलास जाधव अ, याप्रमाणे आहेत. अ, याच्यामध्ये अधिक तपास करून अधिक आरोपी निष्पन्न होतात का याचा पोलीस तपास करत आहे. तसेच अ, गुन्ह्यामध्ये आरोपींनी चोरलेला जो माल आहे अ, तो पण रिकव्हरी करण्याचा पी सी आर दरम्यान प्रयत्न होणार आहे. अ, पुढील तपास खदान पोलीस करत आहेत.
सर, कौन कौन सी कलम के तहत इन अपराध दर्ज किया गया?
अ, ये पहले तो तीन किया था, लेकिन इसमें पांचवा आरोपी बढ़ गया, तो अभी इसमें तीन सौ पचानवे का सेक्शन, डेकॉइटी का सेक्शन इसमें लगाया गया है.